आत्ता उभा आहे चौधरी टाकळी ह्या ठिकाणी आणि शेतकरी आहेत जे यांचा कांदा वगैरे चारशे गोणी कांदा होता आणि पुरा वाहून गेलेला आहे. ते आपले शेतकरी. नेमकी काय झालं तुमचे, किती गोणी कांदा होता, काय झालं नेमकी?
मी संतोष हनुमान चौधरी, मुक्काम पोस्ट टाकळे. आम्ही या येथील रहिवासी. असं माझा कांदा जवळपास चारशे ते साडेचारशे पाचशे गोण्याचा कांदा आहे. सत्तर फुटी भुसार आहे, पाच फूट हाईटचा. तर तुम्हाला सांगतो, न कळत म्हणजे आमच्या आजोबाच्या काळात सुद्धा एवढं पाणी ह्या नदीला आलेलं नव्हतं. आज एवढी परिस्थिती झाली, रानं पण खांदो खांदो गेले, तर जमीन पण खांदो खांदो गेली आमची सगळी टोटल. कांद्याची वखारा एकदम म्हणजे फुगा उडून गेल्यासारखी ती वखार उडून गेली सगळी. आता काय करायचं आणि कसं राहायचं आणि कसं जगायचं शेतकऱ्यांनी?
आम्हाला तुमचा कांदा दाखवा बरं.
आम्हाला आ- आ- एक हे पहा आमचा कांदा, याच्यात कांदा आहे. हे पहा कांदा, इथे कांदा पहा, हे काय अजून कांदा तसंच आहे, खाली काही राहिलेला आहे शिल्लक. कांदा अजून दिसत असेल पहा, इथे इथे वर पण आहे सगळा. अजून हा कांदा असाच आहे. आणि काय करायचं शेतकऱ्याने? एक तर कांद्याला बाजार बी नाही, तर बाजार येते म्हणून ठेवलं होतं. आज एकरी पन्नास ते साठ हजार रुपये कांद्याला खर्च होतोय. दोन एकर कांदा होता.
हम्म.
आज माझी मका सगळे इथं वाहून गेले. दुसरे एक पुढचे याच्यात शे- क्षेत्र आहे माझं दोन एकराचं, ती पण सगळं वाहून गेलं आहे. सगळं माझं नदीच्या कडेलाच सगळं पूर्ण क्षेत्र आहे. काय करायला पाहिजे शेतकऱ्यांनी? त्यांनी सरकार सरकारचं अजून इथं कोणी पण आलेलं नाही. फक्त तलाठी येऊन पंचनामा करून गेलेला आहे. त्याच्या पलीकडे कुठलंही इथं प्रशासन कुणी कुणी आलेलं नाही. दुसरं तलाठी वगैरे, तलाठी सोडून दुसरं कोणीच आलेलं नाही इथं.
एकीकडंच आपण बघतोय की हे सगळा भुसारा वगैरे उलटून वगैरे गेलेला आहे, चालता सुद्धा येत नाही वावरात, एवढा गाळ वगैरे आलेला आहे. ही त्यांची मका आहे जी नुकसान वगैरे झालं, अख्खी मका इथून तिथून झोपली गेलेली आहे. आणि अजून सुद्धा ह्या चौधरी टाकळीमधलं आपण बघणार आहे, टाकळी आम्ही यामधलं अजून पुढलं थोडंसं अं, काय काय नुकसान वगैरे झालंय ते पण आपण पाहूया. शेतकऱ्यांनी गाडी पूर आला होता म्हणून कशी बांधून ठेवली होती की गाडी वगैरे वाहून वगैरे नाही जावा म्हणून शेतकऱ्याच्या बांधावचे. आणि त्यांनी चक्क स्विफ्ट गाडी आहे इकडल्या याला बांधली, काही इकडल्या याला सुद्धा बांधून ठेवली ही गाडी आणि अतिशय व्यवस्थित बांधून ठेवली होती की वाहून वगैरे जाऊ नये. आपण त्यांची गाडी सुद्धा खोलून वगैरे पाहणार आहोत की की परिस्थिती काय झाली बघा. गाडी सुद्धा अजून आहे ना, म्हणजे अतिशय भयंकर परिस्थिती झालेली आहे शेतकऱ्याची. त्या गाडीमध्ये सुद्धा पाणी आहे. त्यानंतर ना
कांद्याचा
त्यानंतर ना कांदा सुद्धा आहे त्यांचा शेजारी, त्याला सुद्धा पाणी वगैरे लागलेलं. दाखवा बरं थोडा.
पाणी सगळे पाण्यातच गेलं इथं.
हो का,
सगळं कांदा भिजला टोटल.
ह्यो अख्खा कांदा पाण्याखाली गेलेला आहे आणि आता सुद्धा आहे ना पाणी वास मारायला लागला कांदा. आणि घरचे सुद्धा नेमकी काय झालं, कसं काय झालं ताई, काय सांगताल?
ते एकदमच पाणी आलं, आम्हाला काहीच कळालं नाही आणि आमचं सगळं वाहून गेलेलं आहे. सारखं चार गाया आणि सगळं दुधाचे साधन, मशीन, कुटी मशीन, बोत, सगळं जनावराचं खाद्य सगळं वाहून गेलेलं आहे.
चार गाया.
त्यामुळं आम्हाला ना सरकारने मदत करावी. आम्हाला जगण्यासारखं काहीच उरलेलं नाही आहे.
नाही नाही, एक मला एक सांगा, तुम्ही ज्या टायमाला हे म- मध्यरात्री वगैरे पाणी वगैरे आलं, हे आम्ही जवळपास सकाळी आलं का पाणी?
सकाळी आलंय, दहा वाजता सुरू झालं पाणी यायला आणि एकदमच आलं, आमच्या घरातच घुसलं पटकन. काहीच करता आलं नाही आम्हाला.
आणि
आम्ही फक्त जीव वाचायचा बघितला, सगळं वाहून गेलेलं आहे. घरातलं सगळं धान्य ते भिजलंय, काहीच करता आलं नाही आम्हाला.
एकूणच आपण जर बघितलं शेतकऱ्याच्या बांध, आजी सुद्धा, आजी काय सांगताल?
काय सांगा, सकाळ सकाळ पाणी आलं, सगळं वाहून गेलं. आम्ही बळच पळत पळत बळत सडकाला गेलो होतो आम्ही. सगळं गेलं घरातलं आमच्या, काहीच नाही.
किती गोण्या कांदा किती गोण्या होता?
कांदा मस्त टरकच्या वर होता.
बर बर
हा, टरकच्या वर होता.
बर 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 बर.
तेवढी मुगाखार गेली, ईदाला बी असं झालंय, घरातलं बी सगळं गेलंय वाहून.
हा हा.
हा, आजी दादाने आम्हाला भरपाई द्यावा. आमचं काहीच नाही राहिलं घरामध्ये. आम्ही असं तसं बाहेर निघलो, आम्हाला काहीच राहिलं नाही. आम्हाला वर्षिक मदत करा तुम्ही.
शेतकऱ्याचे अजून सुद्धा इथं आहे. हे पहा फ्रीज, त्यानंतर ना तुम्हाला दाखवतो, फ्रीज आहेत, काही कपडे आहेत, संसार, देवमंदिर. फार पाण्याने अवघड वगैरे केलं यांचं. बघू शकता आपण पाणी वगैरे सुद्धा आहे यांचं. म्हणजे फार नुकसान वगैरे झालेलं आहे चौधरी टाकळीमधलं सुद्धा. लसूण अजून सुद्धा आपण बघणार आहेत नेमकी किती नुकसान वगैरे झालेलं आहे.